मुंबई गोवा हायवेवरील नागोठणे सुकळी खिंडीत शंभर फूट खोल नाल्यात आढळून आला अज्ञात व्यक्तीचा मृतदेह. मुंबई गोवा हायवेवरील नागोठणे सुकळी खिंडीलगत असलेल्या खैरवडी गावाच्या जवळ असलेल्या शंभर फूट खोल नाल्यात अज्ञात व्यक्तीचा मृतदेह सापडल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार नागोठणे पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत नागोठणे पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी यांनी कोणताही विचार न करता स्वतः खोल दरीत उतरून शर्थीच्या प्रयत्नानंतर मृतदेह बाहेर काढला. नागोठणे सरकारी रुग्णालयात मृतदेह आणण्यात आला असून पोलिसांनी मृत व्यक्तीची माहिती घेतली असता सदर मृत व्यक्ती ही प्रदीप गणपत देवरे, वय वर्ष अडतीस, राहणार चिकणी, पोस्ट पाटणसई येथील असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. अधिकचा तपास नागोठणे पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी व त्यांचे टीम करत आहे.